पहलगामच्या हल्ल्यामधील दहशतवादी हाशिम मुसा हा साथीदारांसह काश्मीरच्या जंगलामध्ये लपून बसल्याची माहिती, सुरक्षा यंत्रणांकडून शोध सुरू. पाकिस्तानातील सूत्रधारांशी संवाद साधण्यासाठी पहलगाममधील दहशतवाद्यांकडून अल्ट्रा नावाच्या अत्याधुनिक डिव्हाइसचा वापर, तर जंगलामधील रस्ते शोधण्यासाठी इंटरनेटशिवाय वापरता येणाऱ्या ॲपचाही वापर. भारताचा पाकिस्तानला आणखी एक दणका, पाकमधून कोणत्याही मालाची आयात होणार नाही, आर्थिक कोंडी करण्यासाठी भारताचा निर्णय. सिंधू नदीवरती धरण बांधून पाणी अडवलं तर भारतावरती हल्ला करू, बिथरलेल्या पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांकडून भारताला पुन्हा एकदा पोकळ धमकी. भारतीय आक्रमणाच्या भीतीने पाकिस्तान बिथरला, या आठवड्यामध्ये बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी करण्याच्या तयारीत. पाकिस्तानकडून एकीकडे दहशतवादाला खतपाणी तर युएनमध्ये शांततेची भाषा, आम्हाला तणाव नको, संयुक्त राष्ट्रातले पाकचे राजदूत असीम इफ्तिखार यांचं वक्तव्य. भारताने पाकिस्तानवरती हल्ला केल्यास ईशान्येकडील प्रदेश ताब्यात घ्या, बांगलादेशचे माजी लष्करी अधिकारी फजलूर रहमान यांचं वादग्रस्त वक्तव्य. बांगलादेश सरकारचं रहमान यांच्या वक्तव्याशी फारकत. अर्थ खात्यामधले शकुनी डोकं जास्त चालवतात, सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणींना वळवल्याच्या दाव्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांचा संताप. लाडकी बहीणचा एप्रिलचा हप्ता जमा व्हायला सुरुवात. पुण्यामधल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शरद पवार आणि उद्योगपती अदानी यांची भेट. पुणे विद्यापीठाच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्कमधील कार्यक्रमामध्ये पवार आणि अदानी एकत्र. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आज महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान. शरद पवारांसह महाविकास आघाडीच्या सर्व माजी मुख्यमंत्र्यांची सत्काराकडे पाठ. जळगावमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का. उमेश पाटील, गुलाबराव देवकर, सतीश पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. भिवंडीमध्ये आईची 3 मुलींसह गळफास घेऊन आत्महत्या. 12, 7 आणि 4 वर्षाच्या मुलींसोबत महिलेची आत्महत्या. कामावरती गेलेला पती घरी परतल्याच्या नंतर घटना उघडकीस.
मुंबईत मध्य रेल्वे आणि मोटरमन संघटनेमधल्या सीसीटीव्हीवरून वाद चिघळला. अतिरिक्त सेवा बंद करण्याचा मोटरमन्सचा इशारा. 1810 लोकलचे वेळापत्रक विस्कळीत होण्याची शक्यता. गोव्या.